Shevgaon सायकल असोसिएशनची दोनशे तीस किलोमीटर पंढरपूर वारी, पर्यावरण व आरोग्याचा संदेश. देखना है कल तो चलाओ सायकल या ब्रीदवाक्याला पुढे नेत शेवगाव सायकल असोसिएशनने एक आगळं वेगळं पाऊल उचललं आहे. सायकल हँडलवर हात आणि पायात पेंडलची ताकद घेऊन त्यांनी एकाच दिवसात तब्बल दोनशे तीस किलोमीटरची पंढरपूर वारी पूर्ण केली. वारीदरम्यान त्यांनी रिंगण सोहळा व पंढरपूर प्रदक्षिणा करत विठुरायाच्या चरणी सायकलद्वारेच नतमस्तक होत भक्तीचा संदेश दिला. जगात लय भारी पंढरपूरची वारी म्हणत त्यांनी सांगितलं की वारी केल्याने आत्मिक समाधान आणि सायकल चालवल्याने आनंदी हार्मोन्स तयार होतात, जी सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. विठ्ठल विठ्ठल जय हरी माऊलीच्या जयघोषात ही वारी अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. या उपक्रमाने आरोग्य, पर्यावरण व अध्यात्म यांचा त्रिवेणी संगम साधल्याचं प्रत्यक्ष पाहायला मिळालं. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.